भारत आणि पाकिस्तानच्या डी जी एम ओमध्ये आज कोणतीही चर्चा नियोजित नाही. अठरा मेला युद्धविराम संपत असल्याचं वृत्त निराधार. युद्धविराम सुरूच राहणार, लष्करानं केलं स्पष्ट. ऑपरेशन सिंदूर दरम्यान सैन्यदलांना शस्त्र आणि स्फोटकांची आपत्कालीन खरेदी करण्याचे अधिकार मंजूर. चाळीस हजार कोटी रुपयांची खरेदी करता येणार. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी केलेल्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ लावण्यात आल्याचं सांगत ऑपरेशन सिंदूरपूर्वी पाकिस्तानला माहिती दिल्याचा काँग्रेसचा आरोप परराष्ट्र मंत्रालयानं फेटाळला. सात बहुपक्षीय शिष्टमंडळं विविध देशांना भेटी देऊन ऑपरेशन सिंदूरचं यश आणि दहशतवादाविरोधी भारताची भूमिका करणार स्पष्ट. शिष्टमंडळातील सदस्यांची नावं जाहीर. बांगलादेशमधून भारतात होणाऱ्या आयातीवर केंद्र सरकारनं लावले निर्बंध. भारतात कोणत्याही भूबंदरावरून आता बांगलादेशमधल्या मालाची आयात होणार नाही. पाकिस्तानला धडा शिकवून भारतीय सैन्यानं सामर्थ्यासोबतच आत्मनिर्भर भारत आणि मेक इन इंडियाची शक्ती जगाला दाखवून दिली. नागपुरात तिरंगा यात्रेत मुख्यमंत्र्यांचे गौरवोद्गार. तांत्रिक बिघाडामुळे भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोची एकशे एकावी मोहीम अयशस्वी. मोहिमेचे दोन टप्पे यशस्वी झाल्यानंतर तिसऱ्या टप्प्यात बिघाड. रशिया आणि युक्रेन यांच्यातील संघर्ष थांबवून शांतता प्रस्थापित करण्याच्या दृष्टीनं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प उभय राष्ट्रांच्या अध्यक्षांशी स्वतंत्रपणे करणार चर्चा. नवे पोप लिओ चौदा यांचा आज व्हॅटिकनमधील सेंट पीटर स्क्वेअर इथं शपथविधी. शपथविधी सोहळ्यासाठी जगभरातील अनेक नेते व्हॅटिकनला पोहोचले. आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिनाच्या निमित्तानं पुरातत्व संरक्षण विभाग अर्थ अंतर्गत येणाऱ्या संग्रहालयांमध्ये आज नागरिकांना विनामूल्य प्रवेश. हैदराबादमध्ये चारमिनार परिसरात गुलजार हाऊस इमारतीत लागलेल्या आगीत सोळा जणांचा मृत्यू, दहाहून अधिक जखमी. आणि सोलापुरात अक्कल